सत्कार समारंभाचे सत्कारमूर्ती माननीय Tatwaraj Ambade साहेब, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती लाखांदूर, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय नेताजी धारगावे साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती लाखांदूर, ते अध्यक्षीय स्थान भूषवून निघून गेलेले आहेत कामानिमित्त. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आदरणीय सोनटक्के साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिप भंडारा, हे देखील येऊन मार्गदर्शन करून निघून निघून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे माझे सहकारी आदरणीय वरवटे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती लाखांदूर, यापूर्वीचे मी सहा महिने झाले सेवानिवृत्त झालो, परंतु आता अंबादे साहेबांनंतर पश्चात त्यांचा वैश्य म्हणून पदभार मिळणार आहे एक तारखेपासून, तर ते देखील सोबत मंचावर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या डी आर सीचे सर्व साधन व्यक्ती, सर्व कर्मचारी वृंद, आदरणीय कुटे सर, लंजे सर आणि संपूर्ण आदरणीय अंबादे साहेबांचा गोतावळा मित्रपरिवार, तर त्यांच्या आतापर्यंतच्या बावीस वर्षाच्या कालावधीचा सर्वांनी लेखाजोखा मांडलेलाच आहे. त्यांनी देखील आपली सुरुवातीपासूनची, शिक्षणापासूनची आतापर्यंतची जी परिस्थिती होती त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि आज ते आपल्या एकतीस तारखेला म्हणजे उद्याला, आज जरी आपण सत्कार करत आहोत परंतु एकतीसला उद्याला त्यांना या जिल्हा परिषद सेवेतून मुक्त होत आहेत, तरी त्यांना उर्वरित आयुष्य त्यांच्या जीवनातले आणि त्यांच्या मुलाबाळांचे सुखी परिवार राहो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खूप वेळ झालेली आहे, सर्वांना अनुभव त्यांनी दिलेलेच आहे, सर्वांना आतापर्यंत मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी जास्त आता बोलणार नाही. माझा देखील त्यांच्याशी संबंध बारोवा हायस्कूल, त्यानंतर कोळेगाव हायस्कूल, तिथं त्यांच्या हाताखालीच मी काम केलं आणि एक वर्षाचा कालावधी मला त्यांच्या मातहात म्हणजे त्यांच्या हाताखाली विस्तार अधिकारी म्हणून मिळाले मिळालेला आहे. तरी मी परमेश्वर चरणी अशी आशा करतो की परमेश्वर त्यांना उर्वरित आयुष्य त्यांच्या जीवनात भरभराटीचे, सुखाचे, समृद्धीचे जावो हीच प्रार्थना करून मी माझे मनोगत आणि अध्यक्षीय भाषण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद चेटुले साहेब. नंतर आभार प्रदर्शन मीच करत आहो. या सेवापूर्ती सत्कार कार्यक्रमाकरता अध्यक्ष म्हणून लाभलेले आता चेटुले साहेब, पूर्वी साहेब, दोघांचाही आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाकरता प्रियंकदादा बोरकर, जिल्हा परिषद सदस्य हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी सन्माननीय रवींद्रजी सोनटक्के साहेब हे सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी भरपूर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं, त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाकरता आता मंचावर असलेले सन्माननीय बावनकुळे साहेब, मेसराम सर, कोरे साहेब, आणि चेटुले साहेब ज्यांच्याकडे आता आपण चार्ज जाणार आहे, आपले पुढील गट शिक्षणाधिकारी सॉरी वरवटे साहेब आणि चेटुले साहेब आणि सोबत त्यांचा खऱ्या अर्थानं आज सहपरिवार सत्काराला उपस्थित राहिलेले सन्माननीय तत्वराजजी अंबादे साहेब, विशाखा तत्वराजजी अंबादे मॅडम आणि कुश आणि हिम ही दोन्ही मुलं या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी पंचायत समिती गटसाधन केंद्राच्या वतीने आभार व्यक्त करतो. ठिकाणी सर्व त्यांचे मित्र आलेले, नागपूरहून आले, कोणी भंडाऱ्याहून आले, कोणी एम पीतून आले, असे सगळे मित्र आहेत. त्या सर्व मित्रांचं पुनश्च एकदा मी पंचायत समिती शिक्षण विभाग वतीने आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. पूर्वी सर्वांना मंजुळा माता, श्री गुरुदेव मंजुळा माता कन्या विद्यालय आहे, त्या थोडं समोर गेल्यानंतर डाव्या बाजूला बोर्ड आहे, बस स्टँडच्या बाजूला, मागच्या बाजूला, त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं असं अंबादे साहेबांच्या वतीने मी विनंती करतो. सगळ्यांनी सहभोजनाकरता त्या ठिकाणी यावं. या ठिकाणी एवढं बोलून म्हणजे हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.